नमस्कार, मी arun baikar. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. 5 जणांचा बळी घेणाऱ्या मुंबईतील चेंबूरच्या सरगम सोसायटी आग प्रकरणी इमारत विकासक हेमंत माफरा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या इमारतीला मुंबई महापालिकेकडून ऑक्युपेशन सर्टिफिकेट देण्यात आले नव्हते, तरी या विकासकाने ही इमारत रहिवाशांना राहण्यासाठी दिली होती. त्याचप्रमाणे इमारतीत आग सुरक्षेच्या उपाययोजना केल्या नसल्याची बाब समोर आली. चेंबूरमधील टिळकनगरमधील सरगम सोसायटीच्या इमारतीच्या 11व्या मजल्यावर लागलेल्या आगीत 5 जणांचा मृत्यू झाला होता. मुंबईत इमारतींना आग लागण्याचे सत्र सुरूच आहे. चेंबूरच्या टिळकनगरमधील इमारतीला आग लागल्याची घटना ताजी असतानाच शनिवारी सकाळी लोअर परेल परिसरातील एका निर्माणाधीन इमारतीला आग लागली. बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या 5व्या मजल्यावर सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. स्वयंघोषित आध्यात्मिक गुरु भय्यू महाराज यांच्या आत्महत्येप्रकरणी त्यांचा सेवक विनायक दुधाळे याला अटक करण्यात आली. भय्यू महाराज यांच्या आत्महत्येनंतर विनायक फरार होता. भय्यू महाराज यांच्या आत्महत्येप्रकरणी विनायक दुधाळेला पोलिसांनी अनेकदा नोटीस बजावली होती, मात्र तरीही तो पोलिसांच्या समोर हजर झाला नव्हता. अखेर शुक्रवारी पोलिसांनी त्याला अटक केली असून आझादनगर पोलीस ठाण्यात त्याची रवानगी करण्यात आली. बेसुमार बेकायदा बांधकामांनी व्यापलेल्या दिव्यातील तलावांलगतही अतिक्रमणाचा विळखा वाढू लागलाय. दिवा स्थानकालगत पूर्व भागात असलेल्या तलावात मातीचा भराव टाकून दुकाने उभारण्यात येत आहेत. तलावालगतच वाहनतळ उभारण्यात आले असून संरक्षण भिंत तोडण्यात आली आहे. तलावाची एक बाजू बुजवून हे अतिक्रमण सुरू आहे. ठाणे शहरातील तलावांसाठी मोठा निधी खर्च करून सुशोभीकरण करण्यात येते, मात्र गैरसोयींचे आगार झालेल्या दिवा भागातील तलाव मात्र सुशोभीकरणापासून वंचित आहेत. हेल्मेट न घातल्याने अपघातात दुचाकीस्वारांच्या मृत्यूच्या घटना वाढत असल्याने नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी जनजागृतीसाठी नो हेल्मेट नो पेट्रोल अशी मोहीम हाती घेतली आहे. पेट्रोल पंप चालकांनाही तसे आवाहन करण्यात आले असून पंपाच्या प्रवेशद्वारावरच तसे फलक लावण्यात आलेत. अपघात कमी व्हावेत यासाठी हा अभिनव उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती वाहतूक पोलीस उपायुक्त सुनील लोखंडे यांनी दिली. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर काही दिवसांपासून ही जनजागृतीपर मोहीम सुरू असून नववर्षात ती कायम ठेवण्याचा पोलिसांचा प्रयत्न राहणार आहे. देशातील सर्वात मोठे टीव्ही नेटवर्क असलेल्या दूरदर्शनमधील वरिष्ठांविरोधात 10 महिलांनी लैंगिक गैरवर्तन केल्याचा आरोप केलाय. करार नूतनीकरण करण्याच्या बदल्यात वरिष्ठांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप या महिलांनी केलाय. PTI या वृत्तसंस्थेने याबाबत वृत्त दिलंय. राज्यात एप्रिलपासून नवीन वाहनांना उच्च सुरक्षायुक्त नोंदणी पाट्या बंधनकारक होणार आहेत. त्यामुळे वाहनांना प्रमाणित नंबर प्लेट बसवल्या जातील आणि दादा, भाऊ, नाना अशा प्रकारच्या नंबर प्लेट हद्दपार होतील. केंद्रीय परिवहन विभागाने मोटार वाहन अधिनियमाअंतर्गत देशभरात HSRP सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता.
सर्वोच्च न्यायालयाने 2005 मध्येच तसा आदेश दिला होता. त्यानंतर तब्बल 13 वर्षांनी राज्य परिवहन विभागाने HSRP लागू करण्याचा निर्णय घेतलाय. HSRPमुळे आता अशा हौशी मंडळींना चाप लागणार आहे. राज्य शासनाची अंगीकृत कंपनी असलेल्या सिडकोची तिजोरी काठोकाठ भरली आहे. महामुंबई क्षेत्रातील सर्व सदनिका आणि भूखंडासाठी असलेली 60 वर्षे भाडेपट्टा मुदत 90 वर्षे करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयामुळे सिडकोच्या तिजोरीत कोट्यावधी रुपये जमा होण्याची शक्यता आहे. याशिवाय सिडकोने विविध वित्तपुरवठा करणाऱ्या संस्थांमध्ये 7,500 कोटींपेक्षा जास्त रक्कम गुंतवली आहे. भाडेपट्टा मुदतवाढीमुळे शासनाच्या तिजोरीत सिडकोच्या माध्यमातून कोट्यावधीची रक्कम जमा होणार आहे. शासनाच्या विविध योजना गरजूंपर्यंत पोहोचल्यानंतर त्यातून होणारा लाभ, त्यात येणाऱ्या अडचणी आणि आवश्यक सुधारणा याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लोकसंवाद साधून जाणून घेणार आहेत. बुधवारी 2 जानेवारीला सकाळी 11 वाजता लाभार्थी आणि मुख्यमंत्री यांच्यात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे होणारा संवाद मोबाईल, संगणक, टॅब आणि लॅपटॉपवरही लाईव्ह पाहता येणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात गेल्या काही दिवसांपासून भन्नाट पोस्टरबाजी नागरिकांना पाहायला मिळते. कधी शिवड्या I am sorry तर कधी आपण यांना पाहिलं का यांसारख्या मजकुरांच्या बॅनरने पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसर दणाणून सोडलाय. सध्या पुणे शहराचा पाणी प्रश्न गंभीर होत चाललाय. याच पाणी प्रश्नावरून पालकमंत्री गिरीश बापट आणि महापालिकेतील सत्ताधारी भाजपला गिरीश काय रे, दुष्काळ असताना सुद्धा अजितने कधी शहराला पाणी कमी पडू दिले नाही अशा मजकुराच्या बॅनरमधून लक्ष्य करण्यात आले. महाबळेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. काही ठिकाणी स्थानिकांना पुढे करत बांधकामे सुरू आहेत. याबाबत पर्यावरण तज्ज्ञ आणि इतरांनी उच्चस्तरीय संनियंत्रण समितीकडे तक्रारी केल्या होत्या. याची दखल उच्चस्तरीय संनियंत्रण समितीने घेतली असून यावर कारवाई करण्याबाबत मागील बैठकीत चर्चा झाली होती. या अनुषंगाने जिल्हाधिकारी श्वेता सिंघल यांनी प्रांताधिकारी संगीता राजापूरकर चौगुले यांना अनधिकृत बांधकामांना नोटीस बजावण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांनी सुरुवातीला 28 बांधकामांना नोटिसा बजावल्या. कोणत्याही परिस्थितीत कारवाई करणारच या जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्धारामुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक batmya आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.